सह्याद्री शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मिडियम स्कूल पागमध्ये आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान केला होता. विठ्ठल रुक्मिणी बनलेले छोटे वारकरी विद्यार्थी खूप छान दिसत होते. तसेच श्री ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा ठेवून पालखी सजवण्यात आली होती. ही दिंडी इंग्लिश मिडियम स्कूल ते पाग येथील श्री विठ्ठल मंदिरापर्यंत काढण्यात आली होती. दिंडीत सामील झालेल्या वारकरी विद्यार्थ्यांनी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल आणि ज्ञानोबा तुकारामाचा टाळ वाजवत जयघोष केला. आपली महाराष्ट्र संस्कृती जपली जावी, तसेच समता, समानता, बंधुभाव यांची विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी आणि वारीतील शिस्तबद्धता विद्यार्थ्यांच्या अंगी यावी, यासाठी पायी दिंडी काढण्यात आली. यानंतर पाचवी, सहावी, सातवीतील विद्यार्थ्यांनी छान अभंग म्हटले. मुख्याध्यापक श्री साळुंगे सर यांनी छान अभंग म्हटला व मुलांना वारीची माहिती दिली. तसेच सौ पवार यांनी वारीविषयी माहिती सांगितली. अशा प्रकारे भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रमाचे आयोजन श्रीमती पूजा चव्हाण यांनी केले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक सौ दिशा दिवाळकर, सौ संपदा वाईन, श्रीमती पूनम आगरे, सौ प्रियांका कोकरे व सौ प्रज्ञा कुलकर्णी, सौ पूजा कदम, सौ उमेश्री सोनवणे, सौ जंगम यांचे सहकार्य लाभले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.